नमस्कार मंडळी, आपल्या गंमत खाऊमधला आहे हा पदार्थ. काय दिसतंय तुम्हाला? तर हे क तळलेले कांदे आहेत आणि हा आहे हे पातळ पोहे आहेत आणि हे मी ओव्हनला छान कुरकुरीत करून घेते. हां, मी हा शॉर्टकट वापरते पोहे भाजून घेण्याचा आणि हा आहे चिवडा तयार. तर असा हा वेगळा चिवडा मी घेऊन आलेली आहे. मुलांना तो नक्की आवडेल. वेगळ्या पद्धतीने केलेला चिवडा आहे. खमंग चमचमीत असं मुलांना आवडतंच. तर हे काय केलंय मी, आधी पोहे जे आहे ते आपण आता छान भाजून घेतो, तर ते मी ओव्हनला भाजून घेतलेले आहेत. ओव्हनला मी आधी प्रीहीट करून घेतलं आहे फक्त ओव्हन आणि त्याच्यामध्ये ओव्हन बंद केल्यानंतर त्याला मध्ये गरम याच्यामध्ये त्याला फक्त ठेवून दिलेलं आहे. त्याला म्हणजे अगदी ओव्हन चालू ठेवायचा नाही आहे. अशी ही सोपी साधी ट्रिक आहे की ज्याच्यामध्ये पटकन पोहे कुरकुरीत छान भाजून होतात. आणि त्याच्यानंतर चार पाच चमचे तेलामध्ये किंवा थोडं जास्त तेल घेऊन मी हा लांब एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि उभा पातळ छान, आणि तो छान तळणार आहे. तर आपले पोहे भाजण्याचा वेळ आपण इकडे का सत्कारणी लावायचा आहे कांदा तळून घेण्यामध्ये. आणि हा कांद्याचा चिवडा आहे, वेगळी टेस्ट आहे, भन्नाट टेस्ट आहे, खूप खमंग खुसखुशीत होणारा हा चिवडा आहे. आपण साधा चिवडा नेहमीच करतो, हा वेगळ्या पद्धतीचा चिवडा आहे. हा तुम्ही आवर्जून करून बघा. आणि उन्हाळ्यामध्ये असा हा कांदा तळलेला टाकून केलेला चिवडा फार मस्त लागतो. मुलांना हा हमखास आवडेल याची मला खात्री आहे. हा तर कांदा तळून घेताना तुम्हाला छान कुरकुरीत होईस्तोवर त्याला तळायचा आहे. तुम्हाला वाटेल रंग असा काळपट झालाय, पण तसं नाहीये, तो छान कुरकुरीत होईस्तोवर आपल्याला तळून घ्यायचा आहे. तळताना त्याच्यामध्ये एक छोटीशी टीप आहे की थोडंसं मीठ घाला किंचित तुम्ही, त्यामुळे काय होईल की कांदा लवकर तळून होईल. आणि असा हा तळलेला कांदा छानपैकी आपल्याला टिश्यू पेपरवर काढून घ्यायचा व्यवस्थित, त्यातलं तेल निघून जाईल. आणि मग याच तेलामध्ये आपल्याला वन फोर्थ कप डाळ्या घालायच्या आहे आणि त्या छानपैकी लालसर होईस्तोवर, खमंग तळून होईस्तोवर त्याला तळून घ्यायचेला आहे. आणि आपण जे पोहे जे ओव्हनला भाजून घेतलेले आहेत त्यामुळे काय होतं, ते असे खूप कुरकुरीत होतात आणि असे गोल गोल होत नाहीत, व्यवस्थित कुरकुरीत होतात आपल्याला जसे पाहिजेत. हे बघा, हे साधारण चार कप पोहे आहे पातळ, त्याच्यामध्ये मी त्या तळलेल्या डाळ्या आता घातलेल्या आहे. एवढेच आता वन फोर्थ कपच मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्हाला जर तुमच्या मुलांना आवडत असेल तर वाढवा थोडंसं, काही हरकत नाही आहे चिवड्याच्या प्रमाणात. हे पण छान खमंग होईस्तोवर तळून घेतले आहेत, हे पण चिवड्यावर घालते. आता याच्यामध्ये मी साधारण अर्धा टीस्पून खसखस आणि तीळ आणि सोफ असं घालते आहे. सोफेनी पण याला खूप मस्त स्वाद येतो, तर आवर्जून तुम्ही सोफ घाला याच्यामध्ये, खूप मस्त लागते चिवड्यामध्ये सोफ. खसखस आणि तीळ पण आवर्जून घाला. आता याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून हळद घातली आहे आणि साधारण अर्धा ते एक टीस्पून मी धणेपूड घातलेली आहे. धणेपूड पण आवर्जून घाला आणि मी आमचूर पावडर याच्यामध्ये घातले खास करून, ते पण तुम्ही स्किप करू नका अजिबात, त्याने पण चव खूप छान येते. एक ते दीड चमचा तिखट घातलंय, मीठ घातलं आहे एक ते दीड चमचा. मिठाचं प्रमाण आणि तिखटाचं प्रमाण हे मुलांना जसं आवडेल त्याप्रमाणे आणि तुमच्या स्वादाप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे चार कप पोहे आहेत, त्याला एवढं प्रमाण पुरेसं आहे ते घातलंय. आणि आता ही सगळी फोडणी मी त्या पोह्यांवर ओतली आहे आणि परत त्याला पॅनमध्ये पण घालून घेते आणि व्यवस्थित एकजीव करायचा आहे याला. आणि म्हणजे तो जो सगळा मसाला आहे तो छान आपल्या पोह्यांना कोट झाला पाहिजे, व्यवस्थित एकजीव झाला पाहिजे. आता याच्यामध्ये मी काय घातलंय तर थोडीशी साखर घातली आहे. हो, बरोबर ऐकता तुम्ही, साखर. आमचूर पावडर घातल्यानंतर थोडी साखर पण चिवड्यामध्ये खूप मस्त लागते, तर ते पण तुम्ही स्किप करू नका. आणि आता आपला हा तळलेला जो कांदा आहे तो आपल्याला छान वरतून घालायला घालायचा आहे. आणि असा हा आपला चिवडा झटपट रेडी आहे. खूप मस्त लागतो, खमंग खुसखुशीत सुंदर चिवडा आवर्जून. मी याच्यामध्ये थोडं मीठ अजून घातलंय, मला जरा कमी वाटलं म्हणून, आणि तिखट पण. असा चिवडा रेडी आहे. तर मुलांसाठी जरूर ही रेसिपी करा, कशी झाली ते मला सांगा, आवर्जून या पद्धतीने करून बघा. तोपर्यंत Janije Yadnyakarm like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.